मुंबईतल्या YB Chavan centre या ठिकाणी OBC नेत्यांची बैठक पार पडली आहे. या बैठकीत गल्लीपासून दिल्लीपर्यंत रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यावर एकमत झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. वेळ पडल्यास 50 लाख OBC बांधव मुंबईमध्ये घेऊन येण्याचा निर्धार देखील या बैठकीमध्ये करण्यात आलाय. आपण पाहतोय अतिशय महत्त्वाची बातमी, मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देण्यावरून OBC समाजात नाराजी पाहायला मिळते. अशात मराठा नेते Manoj Jarange पाटील आणि शासनाला जी भाषा कळेल त्या भाषेतून उत्तर देण्यावर बैठकीमध्ये एकमत झालंय. तर बैठकीमध्ये नेमकं काय काय घडलंय आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यावरून OBC समाज आता नाराज आहे. 50 लाख OBC बांधव मुंबईमध्ये घेऊन येण्याचा इशारा देण्यात आलाय. जरांगे आणि सरकारला कळेल अशा भाषेमध्ये बोलण्याचा यावेळी निर्णय झालाय. रस्त्यावरील लढाईसोबतच कोर्टात लढाई लढण्यावर देखील निर्णय झालाय. गल्लीपासून दिल्लीपर्यंत रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहेत. तर वेळ पडल्यास 50 लाख OBC बांधव मुंबईमध्ये घेऊन येण्याचा निर्धार करण्यात आलाय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.